नमस्कार, आज आपण आपल्या गणपती बाप्पासाठी खूप सोप्या पद्धतीने रसमलाई मोदक बनवणार आहोत. अशा सोप्या recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. हे मोदक बनवण्यासाठी इथे मी एक वाटी पनीर घेतलेला आहे. तर आपल्याला त्याची एकदम फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी मिक्सरमध्ये हे पनीर ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित असे मिक्सरमधून याची फाईन अशी पेस्ट करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता एकदम फाईन अशी आपण पनीरची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये मी एक वाटी मिल्क पावडर ॲड करत आहे. जेवढं पनीर घेतलेलं आहे तेवढेच मिल्क पावडर यामध्ये ॲड करायचे आहे. त्यानंतर यामध्ये मी 3 चमचे पिठी साखर टाकत आहे. तुम्ही ज्या प्रमाणात गोड खाता त्या प्रमाणात कमी जास्त करू शकता. तर हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता एकदम व्यवस्थित असं आपलं हे सर्व मिक्स झालेलं आहे. त्यानंतर पॅनमध्ये मी 2 चमचे तूप ॲड केलेलं आहे आणि आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये ॲड करायचं आहे. तर हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं एकसारखं परतून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण परतत असताना एक महत्त्वाची टिप लक्षात ठेवायची आहे की आपल्याला गॅसची फ्लेम बिलकुल पण हाय करायची नाही आहे. एकदम लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित असं एकसारखं परतून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला साधारणतः 7 ते 8 मिनिट लागतात हे मिश्रण व्यवस्थित असं परतण्यासाठी. त्यानंतर इथे मी yellow food gel colour add करत आहे, 2 थेंब. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल नाही केला तरी चालेल. त्यानंतर आपण इथे रसमलाईचे 2-3 थेंब ॲड करणार आहोत. जर तुमच्याकडे नसेल तेही ऑप्शनल आहे, नसेल तर नाही ॲड केला तरी चालेल. पण आपण इथे रसमलाई मोदक बनवतो आहोत त्यामुळे मी ॲड केलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर नाही यूज केला तरी चालेल. तर इथे पाहू शकता व्यवस्थित असा कलर या मिश्रणामध्ये एकजीव झालेला आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं, त्यासमोरील येणारे बेल आयकॉन हे प्रेस करा. म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा मी अशा नवनवीन recipe अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. हे जे मिश्रण आहे व्यवस्थित असं परतलं गेलेलं आहे, पॅनला कुठेही चिटकत नाही, एकदम याचा एक साईडला असा गोळा तयार होत आहे, म्हणजेच व्यवस्थित असं हे मिश्रण परतलं गेलेलं आहे. तर हे मिश्रण आपल्याला एका ताटात काढून घ्यायचं आहे. जरा मोठं ताट घ्यायचं म्हणजे काय होईल, आपल्याला हे मिश्रण जरा थोडंसं मळून घ्यायचं आहे तर आपल्याला व्यवस्थित मळता येईल. तर हे मिश्रण आता थंड झालेलं आहे, तर आपण याला व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. तर यामध्ये मी काय पिस्त्याचे काप ॲड करत आहे, तसेच गुलाबाच्या पाकळ्याही ॲड करत आहे. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित असे 3 ते 4 मिनिट व्यवस्थित हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. आपण जेवढं हे व्यवस्थित मळू ना तेवढे आपले मोदक काय होतील, एकदम मौसूद असे मोदक तयार होतील. तर 3 ते 4 मिनिट व्यवस्थित असं हे मी मिश्रण मळून घेतलेलं आहे.
आता मळून झाल्यानंतर आपण याचे मोदक बनवणार आहोत. तर माझ्याकडे अशा प्रकारचा साचा आहे, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही यूज करू शकता. तर या साच्याला असं बोटाच्या साह्याने मी व्यवस्थित तूप लावून घेत आहे आणि जेवढं मिश्रण या साच्यामध्ये बसेल तेवढं ॲड करायचं आहे आणि मोदक तयार करून घ्यायचा आहे. तर आपल्याला जेवढं बसेल तेवढं मिश्रण भरून झाल्यानंतर हा जो साचा आहे तो सर्व साईडनी व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं की आपल्या मोदकाला आकार एकदम सुंदर येतो. तर इथे मी साच्यातून मोदक बाहेर काढत आहे. तर इथे पाहू शकता अतिशय सुंदर व सुबक असा मोदक तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे इथे मी राहिलेले सर्व मोदक तयार करून घेणार आहे. तर हे मोदक अजून सुंदर दिसण्यासाठी मी इथे एक आयडिया वापरलेली आहे. काय केलं आहे की साच्याला तूप लावून झाल्यानंतर साईडनी थोड्या गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्ताचे काप लावलेले आहेत आणि त्यानंतर मिश्रण फिलअप करून साईडनी मोदकाचा साचा व्यवस्थित प्रेस करून मोदक साच्यातून बाहेर काढलेला आहे. त्यामुळे काय होतं की मोदकाच्या वरच्या साईडनी ह्या गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्ताचे काप दिसतात आणि त्याच्यामुळे मोदक आपला अतिशय सुंदर दिसतो. तर इथे पाहू शकता अतिशय सुंदर मोदक तयार झालेले आहेत. अशा प्रकारे इथे मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहे. जर तुम्हालाही माझी मोदक recipe आवडली असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा मी अशा नवनवीन recipe अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. तसेच तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्येही recipe शेअर करू शकता, म्हणजे तेही हे मोदक तयार करून बघतील. परत भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर. तोपर्यंत टेक केअर.